14 बरस राम वनवासी, 14 बरस राम वनवासी. रघुकुलाची रीत आहे, प्राण जाए पर वचन न जाए. कळालं प्रभू रामचंद्राच्या कानावरती आवाज पडला, 14 वर्षे वनवासाला जावं, आपल्या आईच्या सदनामध्ये जातात. कौशल्या हार विनते आहे, माझा राघव उद्या राजा होणार आहे, सिंहासनावरती बसणार आहे, अयोध्यापती होणार आहे. कुठं माहिती होतं कौशल्याला? रामाला कळतं, दरवाजामध्ये प्रभू रामचंद्र उभे आहे. आपल्या आईचा आनंद पाहिला आणि हळूच आपल्या आईला सांगतात, आई काय माझ्या बापाचं उदारत्व असेल, आई भरत लहान आहे ना, माझा असं मत आहे हे अयोध्येचं छोटं राज्य भरताला देऊन टाकावं, मी मोठा आहे ना तर मला 14 वर्षाचं वनवासाचं राज्य. कुणी सांगितलं वनवास? राजा दशरथानं. मी सांगते नाही जायचं वनवासात. बापापेक्षा आईचा अधिकार जास्त असतो. नाही, मी जे वनवासात चाललो ते राजा दशरथाने कैकेयीनं सांगितलं म्हणून नाही चाललो, ते माझं प्रारब्ध आहे, मला भोगावं लागेल. पण मी जानकीचा निरोप घेतो. सीता माता सगळं ऐकत होत्या गप्पा. तितक्यात जानकी माता समोर येतात आणि हात जोडून विनंती करतात, रघुकुलाची रीत माहिती आहे मला, दोन श्रेष्ठ व्यक्ती बोलत असताना तिसऱ्या लहान माणसांमध्ये बोलायचं नसतं, पण माफी मागून बोलते. रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाए पर वचन न जाए. राम सिया राम
सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम,
सिया राम सिया राम जय जय राम.
आणि तितक्यामध्ये प्रभू विचारतात, आई मी जानकीला बरोबर नेणार नाही, तुम्ही तर माझा निरोप घ्यायला येणार होता.
शबरी निहार रास्ता आएंगे राम जी, शबरी निहार रास्ता आएंगे राम जी,
आएंगे राम जी पधारेंगे राम जी,
आएंगे राम जी पधारेंगे राम जी.
शबरी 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 निहार रास्ता आएंगे राम जी, शबरी निहार रास्ता आएंगे राम जी.
शबरी निहारे रास्ता आएंगे राम जी. शबरी निहारे रास्ता आएंगे राम जी.
रानात जायचे रामा. चुन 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 के बेर शबरी टोकरी में रख रही, टोकरी में रख रही, टोकरी में रख रही.
चुन चुन के बेर टोकरी में रख रही, टोकरी में रख रही.
राधे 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 बोल बंदे, राधे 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 बोल.
राधे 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 बोल बंदे, राधे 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 बोल.
शबरी निहारे रास्ता आएंगे राम जी. शबरी निहारे रास्ता आएंगे राम जी.
हो शबरी निहारे रास्ता आएंगे राम जी. शबरी निहारे रास्ता आएंगे राम जी.
राम सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम राम राम. हरे राम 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 सीता राम राम राम. हरे राम. हे बा, ज्याला तुम्हाला ज्याची पार्टी पाडायची असेल त्याचा आवाज कमी आहे. आवाज थोडा आवाज झाला पाहिजे, आवाजाशिवाय नाहीच. हवा तर तयार करावं लागते ना आधी.